प्रामुख्याने नरेंद्रभाई मोदी, देवेंद्र फडणवीस साहेब, नितीनजी गडकरी साहेब आणि आपले अन्य नेते यांनी या देशामध्ये दाखवून दिलं आहे. आज हे सगळं करत असताना 400चा पारचा नारा जेव्हा आपण दिला तेव्हा कोणाच्या मनामध्ये शंका नव्हती की आम्ही 400 वरून खाली येऊ शकतो, हे कोणाला मनात शंका नव्हती. परंतु पब्लिकच्या हाती बटन आहे, लोकांमध्ये द्वेष होता, लोकांच्या मनामध्ये काँग्रेसने संभ्रम तयार केला होता की यांच्याकडे ज्या मशीन आहेत त्या ऑपरेट केल्या जातात, त्या मशीनांचं बटन नरेंद्रभाई मोदी आणि शहाजींच्या हाती आहे. परंतु या देशातील महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या या संविधानाने दाखवून दिलं की हे बटन कोणाच्याही हाती नाही आहे. आणि खऱ्या अर्थाने आम्ही जरी 400 पारचा नारा देत असलो तरी तुम्हाला सांगतो, लोकांचा विजय झाला या प्रमुख या संबंधी मी सांगतो आहे, जनतेचा विजय झाला. आम्ही भारतीय जनता पार्टीची सत्ता केंद्रात आहेच, यात कुठे दुमत नाही. आम्ही 400 मतावरती होतो, आम्ही खाली आलो. परंतु प्रामुख्याने तिसऱ्यांदा सुद्धा नरेंद्रभाई मोदीच या देशाचे प्रधानमंत्री होतात, हे सुद्धा एक महत्वाची गोष्ट या ठिकाणी सांगणं गरजेचे आहे. महाराष्ट्रात आपण जवळपास 48 सीटा लढवल्या गेल्या. त्या महाराष्ट्रात फार मोठ्या प्रमाणामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी काम केलं, नितीनजी गडकरी साहेबांनी काम केलं, आमच्या बावनकुळे साहेबांनी काम केलं. या महाराष्ट्रामध्ये अनेक आमचे नेते आहेत, त्यांनी मोठ्या प्रमाणात काम केलं. पण ते काम करत असताना ते काम खालपर्यंत आलं नाही आलं हे मला या ठिकाणी सांगणं थोडं जड वाटतंय. आपण मोठ्या प्रमाणात प्रचार करत होतो. प्रचार करत असताना प्रत्येक जिल्हा अध्यक्षाला जबाबदारी दिली की तुझी जबाबदारी आहे, 51% मतदान तुमचं झालं पाहिजे आणि भारतीय जनता पार्टी सीट प्रत्येक लोकसभेमध्ये निवडून आली पाहिजे. प्रामुख्याने सगळ्या अध्यक्षांना जबाबदारी दिली होती. हे जबाबदारी पार पाडत असताना आपण 51% खाली आलो. ही मी माझी मूळ जबाबदारी समजून भारतीय जनता पार्टीला मी राजीनामा सोपवला होता की माझी जबाबदारी आहे की amravati जिल्ह्यामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टी सीट निवडून नाही आणू शकतो. मग ही जबाबदारी माझी आहे. या नात्याने मी आमच्या बावनकुळे साहेबांना काल राजीनामा या ठिकाणी पाठवून दिला आणि त्यांना फोनवरती मी बोललो नाही. त्यांचा सकाळी मला फोन आला तर फोनचं मी संभाषण नंतर सांगतो. आणि मला वैयक्तिक असं वाटलं की आज या ठिकाणी माझा मंडल प्रमुख असो, महिला मोर्चा असो, युवा मोर्चा, नगरसेवक, बूथ प्रमुख, वॉरियर, व्यापारी, ज्या काही आमचे प्रकोष्ठ आहे, जे काही आमचे बूथ प्रमुख आहे, जे काही आमचे मोर्चे आहेत, त्यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात किरणताई काम केलं आहे. आणि एकेका व्यक्तीला घरचे अभियान केलं, 100-100, 150-150 लोकांकडे गेले. माझे या ठिकाणी माझे कार्यकर्ते आणि प्रमुख जे पदाधिकारी आहेत याचं प्रमुख म्हणून आम्ही काळे साहेबांना केलं होतं घर चलो अभियानाचं.
38 नगरसेवकांपैकी 32 ते 33 नगरसेवक प्रामुख्याने याच्यामध्ये ग्राउंड लेवलवर उतरले आणि ते स्वतःच निवडणूक म्हणून त्या पद्धतीने त्यांनी काम केलं. एका नगरसेवकाने किमान 500 ठिकाणी गेले. आता मला एक सांगा, 500 ठिकाणी गेलो तर 20 ते 25 हजार एरिया लोकांपर्यंत आपण या ठिकाणी पोहोचलोय. कमी पोहोचलो नाही, मोठ्या प्रमाणात बहुसंख्य ठिकाणी आपण पोहोचण्याचा प्रयत्न केला. आणि मला असं वाटतंय की आपल्याला 5,06,000 काही समथिंग जी मतं मिळाली ती भारतीय जनता पार्टीचीच मतं आहे, ती दुसऱ्याही कोणाची नाही आहे. कारण मी खचलो नाही, कारण भारतीय जनता पार्टी हे स्वतःच्या घरून भाकरी आणून उभी केलेली पार्टी आमचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी या ठिकाणी बसले. ही पार्टी सगळ्यांची आहे. या ठिकाणी येऊन एखाद्या पार्टीवरती जर बॉसिंग करत असेल तर ते आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पदाधिकारी खपवून घेत नाही, हे प्रामुख्याने या ठिकाणी सांगावं लागेल. कारण या ठिकाणी फार मोठा आहे. मला बरेचदा काही ठिकाणी मला जेव्हा 4चा रिझल्ट आला तेव्हा शिवराजी काही दिसवलेल्या गोष्टी माझ्या कानावरती आल्या की प्रवीण पोटेंनी या ठिकाणी काम केलं नाही, भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांनी या ठिकाणी काम केलं नाही, मंडल प्रमुखांनी काम केलं नाही. अरे 5,06,000 मतं भेटले ते कोणाचे भेटले समजून सांगितलं पाहिजे आपण. हे मत भारतीय जनता पार्टीचे मत आहे. या amravati शहरामध्ये 1,25,000 मुस्लिम मत आहे, 90,000 दलित समाजाचे मत आहे. त्याचं 70% जर काढलं तर 1.5 लाख मतं ही काँग्रेसची मिळायला पाहिजे होती, पण तेवढी मिळाली नाही. काँग्रेसचा मत संख्या ही कमी झालेली आहे. त्यांनी तर पकडलं होतं की amravati शहरामध्ये आम्ही 80,000चा लीड घेऊ, पण तेवढा लीड त्यांना आपण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांना मिळू दिला नाही, हे प्रामुख्याने आपण समजून घेतलं पाहिजे. आणि याच्या आधी सुद्धा आपण जर पाहिलं तर 18,000 आपल्या सुनील देशमुख यांची सीट पडली होती. याच्या आधीचा तुम्ही पूर्व इतिहास पहा की जेव्हा जेव्हा भारतीय जनता पार्टी सीट उभी झाली तेव्हा काय काय पोझिशन आपली झाली. पण तुम्हाला एक सांगतो, जर आपल्याला ग्रामीण भागातून जर लीड मिळाला असता तर भारतीय जनता पार्टीची लोकसभेची सीट विजयी झाली असती. प्रामुख्याने या ठिकाणी सांगणं सुद्धा गरजेचं वाटतंय. आज आपल्या बडनेरा मतदारसंघामध्ये जवळपास 25,000 पेक्षा अधिक लीड मिळाला, कमी लीड मिळाला नाही. amravati आणि बडनेरा जर पकडला तर आपण लीडच्या खाली नाही आहे, आपण लीडच्या वरतीच आहे. प्रामुख्याने समजून या ठिकाणी घेतलं पाहिजे. तर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता पदाधिकारी प्रत्येक वेळेस मी पाहिलं की या ठिकाणी आपण भाषण करत असताना काही लोकांनी सांगितलं, आम्ही रात्री 2-2 3-3 वाजेपर्यंत काळे साहेब तिथं त्याची हे आहे की 2-2 4-4 वर्ष चेतनजी आहे या ठिकाणी, जयंतराव आहे, काही महिला सुद्धा या ठिकाणी. त्या महिलांनी त्यावेळेस आम्हाला म्हटलं की 4-4 वाजू नका, हे साधारणतः 11-12 वाजेला निपटून घ्या आणि आपलं काम समोर करा. तर ही निवडणूक आमची आहे, हे आम्ही समजून घेतलं होतं की निवडणूक आमची आहे, ही लोकसभा आमची आहे आणि पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीच्या कमळला या ठिकाणी चिन्ह मिळालेलं आहे आणि सगळ्यांनी एकजुटीने काम केलं, कोणी याच्यामध्ये कोणी दुर्लक्ष केलेलं नाही, 100% काम केलं. आणि माझ्या कार्यकर्त्याला आणि माझ्या पदाधिकाऱ्याला आणि माझ्या नगरसेवकाला जर कोणी डिचवून बोलत असेल तर ते मी सहन करू शकत नाही, हे सुद्धा प्रामुख्याने या ठिकाणी सांगणं गरजेचं वाटतं. आणि हा राजीनामा का दिला? हा राजीनामा मी माझ्यासाठी नाही दिला, माझ्या नगरसेवकाला पदाधिकाऱ्याला जर कोणी डिचून बोलत असेल तर माझा या पक्षामध्ये हा अध्यक्ष होऊन राहून उपयोग नाही, अशी माझी प्रामुख्याने माझी मनात मला खंत व्यक्त करणार. तर मी माझ्या नगरसेवकाला प्रोटेक्ट करू शकत नाही, माझ्या मंडळ प्रमुखाला प्रोटेक्ट करू शकत नाही, माझ्या सचिवाला माझ्या प्रोटेक्ट करू शकत नाही, तर मी अध्यक्ष राहून मी करणार काय? हे प्रामुख्याने या ठिकाणी मी समजून घेतलं आणि मी काल न कोणाला विचारता माझा राजीनामा या ठिकाणी पाठवून दिला की या ठिकाणी हे मी जे केलं हे मला बरोबर वाटलं, पण आपण जे ते केलं हे आपलं बरोबर आहे. आपण या ठिकाणी भावनांची मी आपली कदर करतो आणि आपला मी या ठिकाणी रिस्पेक्ट ठेवतो आहे. पण येणाऱ्या काळामध्ये माझ्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी कार्यकर्त्याला जर कोणी जाब विचारत असेल तर ते सुद्धा मी खपवून घेणार नाही, हे सुद्धा मी प्रामुख्याने या ठिकाणी सांगतो. तर भारतीय जनता पार्टी हा असा पक्ष आहे, या ठिकाणी एका माणसाचं नेतृत्व नाही, हा पक्ष शेवटच्या माणसाचा आहे, चहावाल्याचा पक्ष आहे, रिक्षावाल्याचा पक्ष आहे, हा सगळ्यांचा पक्ष आहे. हा प्रवीण पोटेच्या बापाचा एकट्याचा पक्ष नाही, हा सगळ्यांचा पक्ष आहे, हे सुद्धा आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. इथे कोणी बाहेरून यायचं आणि त्यांच्याने आमच्यावरती सांगायचं, ज्याप्रमाणे या ठिकाणी आमच्या जयंतरावने सांगितलं की तो बाज पक्षी जेव्हा पाण्यात ओला होतो तेव्हा त्या ढगाच्या वरून जातो. ते भारतीय जनता पार्टी आहे, देशातला मोठी पार्टी आहे, महाराष्ट्रातली मोठी पार्टी आहे आणि या जगातली सुद्धा मोठी पार्टी आहे, हे सुद्धा आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. आम्हाला दुःख आहे की 400 मध्ये आमच्या लोकसभेमध्ये आमचा कॅन्डिडेट गेला नाही, पण हे दुःख व्यक्त करत असताना तुम्हाला एक सांगतो की माझ्या कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतली, हे सुद्धा मी समजून घेतलं पाहिजे. आज या महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय की आपण मागच्या वेळेस जवळपास 23 सीटा महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीच्या होत्या, त्या महाराष्ट्रात 9 सीटा भारतीय जनता पार्टीच्या राहिल्या. आणि आपले सगळे ज्याचं तुम्हाला एक सांगतो की ज्याची अवकात नव्हती त्यानं सुद्धा मोठ्या प्रमाणात टिकण्या केल्या.
का टिप्पण्या कराव्या? अरे भारतीय जनता पार्टीने एवढं काम केलं ते आपल्याला या ठिकाणी सांगणे गरजेचं होतं. आपण टिप्पणी कोणती केली माहित आहे? आपण टिप्पणी केली शरद पवारवर, आपण टिप्पणी केली उद्धव ठाकरेवर, आपण टिप्पणी केली राजाराम राऊतवरती. आपण या महाराष्ट्रात किती विकास केला हा शेवटच्या माणसाला सांगूच शकलो नाही, हे प्रामुख्याने याची मला खंत आहे. अरे विकास या देशामध्ये 70 वर्षात जे झालं नाही ते या 10 वर्षाच्या काळामध्ये झालं, ते प्रामुख्याने आपण समजून घेतलं पाहिजे. आणि ते आपण न सांगता आपण फक्त टिप्पण्या करत राहिलो, हा काय म्हणते तो काय म्हणते, या भरोशावरती तुम्हाला एक सांगतो की आपली सीट Amravati ची गेली असं मला वाटतं. Amravati सीट गेली नसती, आपल्या माता भगिनीसाठी ने नाही केलं या प्रधानमंत्र्यांनी, संडासापासून घरापर्यंत, घरापासून औषधीपर्यंत, औषधीपासून तर एखाद्या महिलेला कुठे मदत करायची असेल, एखाद्या महिलेला शिक्षणाची मदत करायची असेल, सगळ्या गोष्टीसाठी या देशामध्ये नरेंद्रभाई मोदींनी काम केलं. छोटं मोठं काम नाही केलं. पण आपण काय केलं? माझं फक्त बाण दाखवण्याचं काम केलं. माझा बाण कुठे चालला, तो बाण पडला आणि उलटा अंगावरती आला, हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. या ठिकाणी बाण तीर मारला तर आकाशाच्या बाहेर गेला पाहिजे, ही क्षमता भारतीय जनता पार्टीची आहे. आपली परंपरा, आपली प्रथा जी या पद्धतीने आपण काम करतो त्या पद्धतीने आपण या ठिकाणी काम करत आलोय. मला एवढंच सांगायचं फक्त की हे जी मी या ठिकाणी जेव्हा राजीनामा दिला तो राजीनामा मी आपल्याला धरून, म्हणजे आपल्याला कुठे हे पकडून किंवा आपल्यावर नाराजी व्यक्त करून राजीनामा दिला नाही. जर माझा एखादा कार्यकर्ता पदाधिकारी माझ्याकडे काम करायला येत असेल, माझा एखादा कॉन्ट्रॅक्टर जर माझ्या भारतीय जनता पार्टीचा कॉन्ट्रॅक्टर येत असेल आणि त्याला जर मी न्याय देऊ देत नसेल तर त्याच्यासाठी मला एक सांगतो की या पक्षामध्ये मी अध्यक्ष राहून मला काही उपयोग होत नाही असं मला वाटत होतं. कारण माझा नगरसेवक माझ्याकडे येतोय की भाऊ मला एक काम द्या, आणि तिसरा माणूस फोन करतोय, ए इसको काम देने का नहीं, हे काम हम लेंगे. तर ही गोष्ट सुद्धा या ठिकाणी खपण्यासारखी नाही. मी माझ्या कार्यकर्ता पदाधिकारी नगरसेवकासोबत राहतोय. माझा नगरसेवक भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी हा कार्यकर्ता हा प्रमुख आणि महत्वाचा आहे माझ्यासाठी. आणि जोपर्यंत माझा कार्यकर्ता पदाधिकारी जिवंत आहे तोपर्यंत भारतीय जनता पार्टी जिवंत आहे. जर आम्ही सगळे घरी जाऊन बसलो तर तुम्हाला एक सांगतो, ब्रह्मदेव जरी आला वरून तर कोणती लोकसभा विधानसभा काही आपल्या हाती येणार नाही, हे सुद्धा प्रामुख्याने या ठिकाणी सांगणं अत्यंत गरजेचं वाटते. तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा महत्वाचा आहे. तो या भारतीय जनता पार्टीचा पाईल आहे, पिलर आहे. तो जोपर्यंत असेल तोपर्यंत भारतीय जनता पार्टी या शहरात आणि जिल्ह्यात राहू शकते, हे प्रामुख्याने मला माहित आहे. आमच्या चूक झाली की आम्ही 22,000 23,000 काहीतरी मतं आम्हाला कमी पडले, 10,000 मतं कमी पडले. पण मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीच्या कोणत्या कार्यकर्त्या आणि पदाधिकाऱ्याच्या याच्यामध्ये चूक नाही, हे प्रामुख्याने आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. अरे मतं किती पडले? 20-22 हजार म्हणजे 10,000 मतं कमी पडले.
आणि सगळी मतं भारतीय जनता पार्टीचीच आहे, दुसरी मतं कुठलीच नाहीये. मी काल गमतीनं तुम्हाला एक सांगतो, जेव्हा आपण 3 तारखेला बसलो त्या ठिकाणी मी रवीला जाणीवपूर्वक आणि गमतीनं म्हटलं की रवी, तू एवढा इलेक्शन लढतो, इतक्या निवडणुका तू लढल्या, निवडून आल्या, पण तुझा कार्यकर्ता नाही, तुझे फक्त 10च लोक आहे, बाकी सगळे कार्यकर्ते न असताना सुद्धा तू निवडणुका जिंकतो, हे सुद्धा मी तुझं कौतुक केलं पाहिजे, हे सुद्धा मी त्या ठिकाणी प्रामुख्याने बोललो होतो. कारण हे महत्वाचं आहे की सगळ्या कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे, पदाधिकारी भारतीय जनता पार्टीचे, बूथमध्ये बसणारे भारतीय जनता पार्टीचे, मत मोजणारे भारतीय जनता पार्टीचे. यश हे चुकीचं मला जेव्हा वाटलं की यश माझ्याकडे आलं नाही, यश संपादन करता आलं नाही, तेव्हा मला असं वाटलं की आपण या ठिकाणी आपला राजीनामा देणं गरजेचं वाटतंय. कारण मी राजीनामा दिला तर माझ्यापेक्षा सुंदर एखादा माणूस येईल आणि या ठिकाणी विधानसभा असो, महानगरपालिका असो, तर ताकद काढण्याचं काम करेल असं मला वाटतं. म्हणून या ठिकाणी राजीनामा दिला होता. पण आपल्या भावना पाहिल्यानंतर लक्षात आलं की आपण आपल्याला कोणत्याही गृहीत न धरता, कोण आपल्याला न विचारता या ठिकाणी मी राजीनामा दिला, तो चुकीचं काम केलं माझ्या लक्षात आलं. पण माझा बाण निघालेला आहे. मी माझा सवय की एकदा मी बाण फेकला का तो वापस घेत नाही. Pravin pote एकदा थुकला की तो थुकला. तो मधातच त्या काळात तुम्हाला तो काही लोकांनी मला फोन करून म्हटलं की बाबा तुम्ही भूमिका बदलली. मी भूमिका जरूर बदलली होती की भारतीय जनता पार्टीने दिलेली जी आम्हाला भावना आहे, भारतीय जनता पार्टीने जी आम्हाला शिकवण दिली, त्यामुळे मी भावना बदलवली होती. परंतु तुम्हाला सांगतो, जोपर्यंत मला वरून कोणी सांगणार नाही तोपर्यंत मी माझ्या निर्णयावरती ठाम राहील, हे सुद्धा मी या ठिकाणी सांगणं अत्यंत गरजेचं वाटतं. आज या ठिकाणी तुषार भाऊ, या ठिकाणी जयंता भाऊ आणि शिवरायजींचं बोलणं झालं आमच्या प्रदेश अध्यक्षांसाठी, मला वाटतं अजून कोणाचं तरी बोलणं झालं. त्यांनी सांगितलं की या ठिकाणी मी राजीनामा घेत नाही, कारण हा अख्ख्या महाराष्ट्रातला विषय झालेला आहे, हा एकट्या जिल्ह्याचा विषय नाही आहे. कारण आम्ही हे समजलो की हे कमळावरती हे निवडून 100% येणार आहे. आणि अनेक ठिकाणी असे झाले की कमळावरती जे काही लोक दिले 100% गॅरंटी होते. काही ठिकाणी आपले 17 मंत्री होते केंद्रातले, 17 केंद्राचे मंत्री सुद्धा पडले. या ठिकाणी तुम्हाला सांगतो, जो नॅरेटिव्ह सेट झाला तो नॅरेटिव्ह आपल्याला मोडता आला नाही आणि आपलं काम भारतीय जनता पार्टीने जे 10 वर्षात केलं ते दाखवता आलं नाही, हे प्रामुख्याने या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. आज या महाराष्ट्रामध्ये 13 सीटा काँग्रेसच्या आल्यात आणि त्यांचं मनोबळ वाढलं. तुम्हाला लक्षात आलं असेल, राजकमल चौकामध्ये मोठ्या प्रमाणात एक रॅली निघाली आणि त्या रॅलीमध्ये तुम्हाला सांगतो मोठ्या प्रमाणात धुळवंदन झाली. कोणत्या महिलांवरती कोणावरती वेगळ्या पद्धतीने धुळवंदन फेकण्यात आली. ती असह्य होती, पाहण्याच्या लायक नव्हती. वेगळ्या भावनेतून वेगळ्या काहीतरी हाताचे वेगळे काही निशाणी करून वेगळे काहीतरी काय म्हणतात त्याला आपण, हात वर करून त्या पद्धतीने महिलांवरती किंवा वेगळ्या ठिकाणी हे मांडण्याचा जो प्रयत्न झाला तो चुकीचा झालाय. आपण आपली ही बैठक झाल्यानंतर आपण सीपी साहेबांना सगळे सगळे निवेदन देणार आहे, हे जाणून आपण या ठिकाणी केलं पाहिजे. कारण भारतीय जनता पार्टी हा जिल्हा सांभाळते, भारतीय जनता पार्टी हा देश सांभाळते, भारतीय जनता पार्टी हा महाराष्ट्र सांभाळते. आपली सरकार आहे, आपला सगळं ताल आहे, आपला माल आहे. आपण सगळ्यांनी ताकदने एका ठिकाणी राहिलं पाहिजे. येणारी लोकसभा विधानसभा आपणच जिंकू, येणारी महानगरपालिका आपणच जिंकू. आमचे डॉक्टर धांडे साहेबांनी सांगितलं का, तुम्ही सांगितलं होतं नगरसेवकाला 5-5 लाख रुपये देऊ. डॉक्टर धांडे साहेबांनी 10-10 लाख रुपये देणार आहे, 5-5 लाख नाही 10-10 लाख रुपये देणार आहे. चिंता करू नका, कारण मला माझा नगरसेवक या महानगरपालिकेत आणायचा आहे. पण जर कोणी मला दुसऱ्याने मला जर महानगरपालिकेमध्ये जर म्हटलं की मला हे 5-10 मत 5-10 आमचे नगरसेवक द्या, तर ते सुद्धा चालून घेणार नाही, हे सुद्धा या ठिकाणी मी सांगून देतो आहे. नाही तर मी दुसरी पार्टी उभी करेल, तरी सुद्धा भारतीय जनता पार्टीसाठी लागणारी लोक निवडून आणणार, हे सुद्धा मी या ठिकाणी सांगून ठेवतो. कारण एकदा एकदा बाण उचलला की तो तलवार असो या बाण असो या त्याला काय म्हणतो भाला असो, तो फेकायसाठी असतो, तो अंदर करायसाठी नसतो. हे प्रामुख्याने आपण समजून घेतलं पाहिजे. आपण सगळ्या लोकांना मी नगरसेवकांचे जेव्हा इलेक्शन झाल्यानंतर खूप लोकांचे मला फोन आले. आमचे नगरसेवक आहे, आमचे प्रमुख बूथ प्रमुख आहेत, वार्डचे प्रमुख आहेत, बरेच लोकांनी फोन केले. आमच्या त्या लोकांना सगळ्यांना तुम्हाला सांगतो की त्यांना अत्यंत दुःख झालं की आपली 10 ते 15 हजारासाठी सीट पडली. हो, आपण कुठे कमी पडलो? कारण ज्या नगरसेवक आमचे वार्डचे प्रमुख असेल, बूथ प्रमुख असेल, युवा मोर्चाचे प्रमुख असेल, कारण सगळ्यांनी जवळपास 100-200 घराच्या घरी जाऊन म्हणजे 20 ते 25 हजार घरांपर्यंत जाण्याचं काम जे केलं आणि त्यामध्ये जर सीट पडली तर हे तुम्हाला सांगतो प्रामुख्याने सगळ्यांना वाईट वाटलं. हे मी यासाठी एवढं मोठं सांगत राहिलो कारण आपण येणाऱ्या काळामध्ये आपण उद्धव ठाकरे काय करतात, शरद पवार काय करतात याचं आपल्याला काम नाहीये. आपण या जिल्ह्यामध्ये नगरसेवकांनी काय काम केलं, या शहरामध्ये काय काम केलं हे आपल्याला सांगता आलं पाहिजे. आपण मला सांगतो धरून उठून टाळीला जीभ लावायची काही गोष्ट करायची नाही, याचं आपलं काम नाही. Pravin pote काही तुम्हाला एक सांगतो, माझी की तेवढी लेवल नाही की मी वरच्या माणसाच्या लेवलला बोलेल, कुठल्याही माणसाला शिवीगाळ करेल हे माझं काम नाही आणि ते भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी कार्यकर्त्याचं काम नाही. कारण ते देवेंद्रजीने काही लोक पोचून ठेवले होते त्यासाठी बोलायसाठी, ते आपली संस्कृती नाही आहे, आपल्याला बोलले नाही पाहिजे. आपण नगरसेवक निवडून आणले पाहिजे, आपण आपली विधानसभा निवडून आणली पाहिजे, हे प्रामुख्याने आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. एवढंच या ठिकाणी सांगतो, आपल्या भावनेचा मी आदर करतो. मी बावनकुळे साहेबांचे काय पुढचे आदेश येतील त्याप्रमाणे मी आपलं काम करेल, एवढंच तुम्हाला सांगतो आणि धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.